नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक युट्यूब चॅनलवर मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण जे कांदा उत्पादक शेतकरी आहोत ते वेगवेगळे प्रयोग करत असतात. तसाच सरळ उत्पादन घेण्यासाठी कांदा पेरणी करणे हा देखील प्रयोग मागच्या काही काळापासून सुरू झालेला आहे आणि याच्यामध्ये बरेचसे शेतकऱ्यांना यश देखील मिळालेलं आहे. तर त्याच दृष्टीने आज मी माझ्या क्षेत्रावर सरळ उत्पादन घेण्यासाठी कांदा पेरणी केलेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, सगळ्यात मोठा प्रश्न जो आहे तो आहे कांदा पिकामध्ये बुरशीनाशके कोणकोणती वापरावीत, कारण की सरळ उत्पादन घेण्यात येणाऱ्या कांदा पेरणीमध्ये आपल्याला पुनर्लागवड करता येत नाही. त्याच्यासाठी आपल्याला सुरुवातीपासूनच वेगवेगळे बुरशीनाशक शेवटपर्यंत एकशे ऐंशी दिवसापर्यंत आपल्याला हा कांदा सांभाळावा लागतो. त्याच्यामुळे विचार करूनच आपल्याला बुरशीनाशके वापरणं गरजेचे आहे. तर मग ती बुरशीनाशके जाणून घेण्यासाठी माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. शेतकरी मित्रांनो, जेव्हा आपण सरळ उत्पादन घेण्यासाठी कांदा पेरणी करत असतो तर वेळोवेळी आपल्याला बुरशीनाशके फवारणं गरजेचे आहे. तर सगळ्यात पहिली जी आपण फवारणी करत असतो त्यामध्ये आपल्याला साफ पावडरचीच फवारणी करणं गरजेचे आहे, ज्यामध्ये मँकोझेब आणि कार्बेन्डिझम हे दोन घटक असतात. ते जर आपण रोपवाटिके दरम्यानच्या वयामध्ये जर फवारणी केली तर भविष्यात देखील आपल्याला बुरशीनाशकांमध्ये काम करणं शक्य होत असतं. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, दुसरी फवारणी आपण बुरशीचा अटॅक आल्यानंतर जी घेतली गेली पाहिजे ती आहे इंडोफिलचं मर्जर. याची फवारणी तुम्ही करायची आहे. आणि शेतकरी मित्रांनो, अशा वन बाय वन जर आपण बुरशीनाशकांची फवारणी केली तर आपलं जो सरळ उत्पादन घेण्यात येणारी कांदा पेरणी आहे ती योग्य दिशेने जाणार आहे. आता तिसऱ्या वेळेस आपण बुरशीनाशक थोडंसं वेगळं घेणार आहोत, तर त्यामध्ये आपल्याला एलियट आणि कवच हे घेणं गरजेचं आहे, कारण की यामध्ये जर आपल्या कांदा रोपांची जर मर होत असेल तर ते शंभर टक्के कव्हर होण्यासाठी आपल्याला एलियट आणि कवच घेणं गरजेचं आहे. एलियटचं प्रमाण असेल चाळीस ग्रॅम प्रति वीस लिटर पाण्यासाठी आणि कवचचं प्रमाण असेल वीस ग्रॅम प्रति वीस लिटर पाण्यासाठी. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला वातावरणामध्ये दव येणे, ढगाळ वातावरण असणे, रिमझिम पाऊस चालू असणे, अशा परिस्थितीमध्ये मर होणे, शेंडे पिवळे पडणे, पात पडणे अशा समस्यांना तुम्हाला सामोरे जावं लागू शकते. तर त्यासाठी मात्र तुम्हाला पुन्हा एकदा बुरशीनाशक मध्ये रोको हे एक बुरशीनाशक घ्यायचं आहे किंवा तुम्हाला याच्याबरोबर ताकद हे एक बुरशीनाशक वापरता येणार आहे. त्याचबरोबर कॅव्हिएट हे एक बुरशीनाशक देखील तुम्ही याला पर्याय म्हणून वापरू शकतात.
हे बुरशीनाशक वापरल्यानंतर मी सांगितलेल्या समस्यापासून तुम्हाला तुमचा जो कांदा प्लॉट आहे त्याची सुटका होणार आहे. यानंतर शेतकरी मित्रांनो, आपला प्लॉट बराचसा दोन ते अडीच महिन्यापर्यंत गेलेला असेल, त्यानंतर मात्र आपल्याला झेलोरा असेल, एव्हरगोल असेल, त्यानंतर मेरिऑन प्रोफाईट हे एक कॉम्बिनेशन चांगलं आहे, त्यानंतर कॅबरेटॉप अशा बुरशीनाशकांचा तुम्हाला विचार करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मी पहिल्यापासून तर शेवटपर्यंत कोणकोणते बुरशीनाशक वन बाय वन वापरता येतील याबद्दल माहिती दिलेली आहे. मला आशा आहे की मी दिलेली माहिती तुम्हाला नक्की आवडली असेल. आज जर माझ्या चॅनलला नवीन भेट देणारे असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, इतर शेतकरी मित्रांना शेअर करायचा आहे, आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.